राहुरी तालुक्यातील म्हैसगाव ग्रामपंचायत प्रशासनाने घेतलेल्या अतिक्रमण हटवण्याच्या निर्णयावरून गावातील एका गटाने ग्रामसेविका शकिला पठाण यांना आठवडे बाजारात रक्तबंबाळ होईपर्यंत बेदम मारहाण केली. तसेच ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांसह इतर कर्मचाऱ्यांनाही मारहाण झाल्याचे गावात तणाव निर्माण झाला होता. दरम्यान ग्रामसेवक संघटनेसह ग्रामपंचायत समिती अधिकारी कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढून पोलीस व महसूल कार्यालयासमोर ठिय्या मांडत आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी केली. आरोपींना अटक होईपर्यंत जिल्हाभर ग्रामपंचायतचे कामकाज बंदचे आंदोलन सुरू होणार असल्याचे ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष व तालुका अध्यक्ष यांनी सांगितले. म्हैसगाव ग्रामपंचायतीमध्ये गेल्या काही दिवसांपासून अतिक्रमण मोहिमेवरून धुसफूस सुरू आहे. ग्रामपंचायत भरणा करण्यासाठी गेलेल्या ग्रामसेविका पठाण यांना गावातील काही अतिक्रमणधारकांनी घेराव घालत शिवीगाळ केली. त्यानंतर नाकातोंडातून रक्त येईपर्यंत मारहाण केली. घटनास्थळी आलेले ग्रामपंचायतचे क्लर्क व कर्मचारी यांनाही एका गटाने मारहाण केली. यावेळी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या दुकानांवरही हल्ला करण्यात आल्याचे समजते. ग्रामसेविका पठाण यांना गंभीर जखमी असताना नगर येथील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते. दरम्यान याबाबत माहिती घेण्यासाठी पोलिसांशी संपर्क साधला असता कर्मचाऱ्यांनी घटनेची माहिती व आरोपींची नावे माहीत नसल्याचे सांगितले. त्यामुळे या घटनेबाबत अधिक माहिती समजू शकली नाही. राहुरी तालुका ग्रामसेवक संघटनेसह पंचायत समिती अधिकारी कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढला आहे. पोलीस व महसूल प्रशासनाला निवेदन देत आरोपींना तत्काळ अटकेची मागणी केली आहे. दरम्यान म्हैसगावमध्ये हाणामारीचा हा थरार सलग 2 तास सुरू होता असे सांगण्यात येते. शासकीय अधिकाऱ्यांवर भरदिवसा बाजारांमध्ये हल्ला केला जात असतानाही पोलीस दुर्लक्ष करत असल्याचा आरोप गावातून करण्यात येत आहे.